महाविकास आघाडीला संविधानाचा मुद्दा उपयुक्त ठरला, तोच मुद्दा परत विधानसभेला आणायचा असं काही?
नाही, देशभर संविधानाच्या बाबतीत त्यांचे संमेलन चालू आहे. राहुलजी त्या संमेलनामध्ये सहभागी होतात. ह्याचं नियोजन काँग्रेस पक्ष म्हणून आमच्याकडे नाही आहे, ते स्वतंत्रपणे नियोजन आहे. म्हणजे त्या संविधान संमेलनची समिती वेगळी आहे, त्यांचा रूपरेषा वेगळी आहेत, त्यांचे पॅनल डिस्कशन्स वगैरे असं कार्य, त्याची सगळी माहिती तुम्हाला उद्या त्यांचे लोक आल्यानंतर ज्यांच्यावर जबाबदार आहे ते उद्या येत आहेत, उद्या त्याची माहिती विस्तृत तुम्हाला मिळेल. मला वाटतं मी त्याच्यावर बोलण्यापेक्षा ते माहिती देतील आणि काय आहे ते सांगते. माझ्या दृष्टीनं तीन तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कसबा बावड्यामध्ये आम्ही सकाळी पूजन करतोय. चार तारखेला त्याचं अनावरण करतोय. त्याचबरोबर पाच तारखेला संध्याकाळी कसबा बावड्यामध्ये पॅव्हिलियन ग्राउंडवर एका स्टेजवरती दोन हजार एक कलाकार हे एक नाट्य सादर करणार आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात एक हजार कलाकार एका वेळी एका स्टेजवर असणार आहेत. एक हजार कलाकार हे एका वेळी स्टेजवर त्या ठिकाणी असणार आहे आणि तो एक मोठा कार्यक्रम पाच तारखेला आम्ही या अनावरांच्या पार्श्वभूमीवर कसबा बावडा पॅव्हिलियन ग्राउंडवर संध्याकाळी सहा वाजता तो एक कार्यक्रम ठेवला आहे. तो सगळ्यांसाठीच खुला असणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा नव्या पिढीला पुन्हा एकदा नव्या सांगण्याचा आमचा एक प्रयत्न त्या नाट्याच्या माध्यमातून असणार.
साहेब, एकीकडं राजगड
सगळे नेते ना, रमेश चेन्निथला जे आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, नाना पटोले जे आहेत, पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत, सुशीलकुमार शिंदे साहेब आहेत, विजय वडेट्टीवार आहेत.
इथं मित्र पक्षांना काही निमंत्रण वगैरे
नाही, आम्ही इथले स्थानिक जे आहेत त्यांना आम्ही सगळ्यांना बोलवणार आहे.
सिक्युरिटी अरेंजमेंटसाठी वगैरे काय एस पींशी वगैरे काय चर्चा?
आता पत्र त्यांना दिले मी एस पींना, पत्र चार दिवसापूर्वीच दिलेलं आहे त्यांना.
मूर्ती
त्याचं नाव मला आता ते ऋतुराज पाटलांनी सगळी जबाबदारी घेतली. पाचगावच आहे.
पाचगावचे पाचगाव.
नाव विचारलं त्याला.
गार्गे गार्गे.
सतीश गार्गे.
सतीश सतीश गार्गे.
हा.
सतीश गार्गे.
बरं, या निमित्तानं काय शक्ती प्रदर्शन असं काय
नाही, शक्ती प्रदर्शनाचा विषय नाही. आम्ही
म्हणजे जसं सांगलीला परवा आले होते तेव्हा कोल्हापुरात मिटिंग घेतली, साताऱ्यात मिटिंग घेतली, तसं काही?
नाही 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 मूळ विषय की छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्तीचं अनावरण हा आम्हाला एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि म्हणून मेसेज किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला पाहिक असा कार्यक्रम आम्ही करू.
साहेब, दोन दिवस सगळे मोठे नेते कोल्हापुरात आहेत. काय इनकमिंग होणार आहे काँग्रेसमध्ये कालावधी?
कुठं
दोन दिवस सगळे मोठे राज्यस्तराचे नेते कोल्हापुरात आहेत.
आता आमच्याकडे एवढी भरती झालेली आहे, ऑलरेडी काँग्रेस भरगच्च भरलेली आहे, हाऊसफुल आहे.
हाऊसफुल.
कोण आलं तरी स्वागत आहे, म्हणजे नाही अशातला भाग नाही.
तुतारीकडे वळवायचं काम चालू आहे.
हा
तुतारीकडे वळवायचं काम चालू आहे काय?
नाही नाही तसा विषय नाही. आज सकाळी महाविकास आघाडीची बैठकीला मी सकाळी नऊ वाजता मुंबईत उपस्थित होतो. तास दीड तास त्या बैठकीत उपस्थित राहून मी दुपारी इथं आलोय. काही चर्चा आमच्या झालेल्या आहेत, आज देखील काही चर्चा तिथं आत्ता सुरू आहेत, आज आणि उद्या होतील. आणि त्यामुळं शेवटी जागा वाटपामध्ये जी जागा आम्हाला मिळेल तिथं कदाचित एखादा उमेदवार चांगला असेल तो आमच्याकडे येईल, जागा सुटली तर कदाचित आमचा उमेदवार तिकडे जाईल. ह्या सगळ्या गोष्टी महाविकास आघाडीमध्ये शक्य आहेत.
काँग्रेसच्या किती जागांवर जाणार?
आज नाही ते जाहीर विषय सांगणं संयुक्तिक नाही.
तुमची चार तर विद्यमान
नाही, आम्ही मागणी केलेली आहे, आज मी तिथं बोललेलो आहे. जाहीर बोलून त्याला फाटे फोडणं संयुक्तिक ठरणार नाही, कारण की इंटरनल मी बोललेलो आहे किती जागा पाहिजेत, किती आम्हाला मॅक्झिमम लढवायचे आहेत. शेवटी महाविकास आघाडी म्हणून पुढे जात असताना सगळ्याच पक्षाला न्याय देऊन आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न असणार आहे.
कोल्हापुरात ही जागा घ्या आणि ती आम्हाला द्या असं कुठलं आहे का मतदारसंघ?
असे अनेक मतदारसंघ राज्यामध्ये राज्यामध्ये
कोल्हापुरात जिल्ह्यात.
प्रचार प्रचार मॅनिफेस्टो याच्या संदर्भात काय सध्या चर्चा
कोल्हापुरात किती आदान प्रदान होणार?
नाही, पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या अध्यक्षखाली मॅनिफेस्टो कमिटी आहे.
आहे?
ते तिन्ही पक्षातले लोक जवळजवळ दहा पंधरा लोक एकत्रित बसलेले आहेत. त्यांनी काही प्राथमिक टप्प्यात काही गोष्टी केलेल्या आहेत. आता ते आदरणीय पवार साहेब असतील, आमचे नेते खरगे साहेब असतील, राहुलजी असतील आणि उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यांना तो मसुदा दिला जाईल. त्यांच्याकडून एकदा मान्यता आली की तो मॅनिफेस्टो आमचा राज्यामध्ये येईल.
महाविकास आघाडीला संविधानाचा मुद्दा उपयुक्त ठरला, तोच मुद्दा परत विधानसभेला आणायचा असं काही?
नाही, देशभर संविधानाच्या बाबतीत त्यांचे संमेलन चालू आहे. राहुलजी त्या संमेलनामध्ये सहभागी होतात. ह्याचं नियोजन काँग्रेस पक्ष म्हणून आमच्याकडे नाही आहे, ते स्वतंत्रपणे नियोजन आहे. म्हणजे त्या संविधान संमेलनची समिती वेगळी आहे, त्यांचा रूपरेषा वेगळी आहेत, त्यांचे पॅनल डिस्कशन्स वगैरे असं कार्य, त्याची सगळी माहिती तुम्हाला उद्या त्यांच्या लोक आल्यानंतर ज्यांच्यावर जबाबदार आहे ते उद्या येत आहेत, उद्या त्याची माहिती विस्तृत तुम्हाला मिळेल. मला वाटतं मी त्याच्यावर बोलण्यापेक्षा ते माहिती देतील आणि काय आहे ते सांगते. माझ्या दृष्टीनं तीन तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कसबा बावड्यामध्ये आम्ही सकाळी पूजन करतोय. चार तारखेला त्याचं अनावरण करतोय. त्याचबरोबर पाच तारखेला संध्याकाळी कसबा वडामध्ये पॅव्हिलियन ग्राउंडवर एका स्टेजवरती दोन हजार एक कलाकार हे एक नाट्य सादर करणार आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात एक हजार कलाकार एका वेळी एका स्टेजवर असणार आहेत. एक हजार कलाकार हे एका वेळी स्टेजवर त्या ठिकाणी असणार आहे आणि तो एक मोठा कार्यक्रम पाच तारखेला आम्ही या अनावरांच्या पार्श्वभूमीवर कसबा वडा पॅव्हिलियन ग्राउंडवर संध्याकाळी सहा वाजता तो एक कार्यक्रम ठेवला आहे. तो सगळ्यांसाठीच खुला असणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा नव्या पिढीला पुन्हा एकदा नव्या सांगण्याचा आमचा एक प्रयत्न त्या नाट्याच्या माध्यमातून असणार.
साहेब, एकीकडं राजगड.